बघा, शिरीन ही मारियापेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. 2 वर्षांनी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:6 होईल. तर शिरीनचं आजचं वय किती असा प्रश्न. लक्ष द्या, वयवारी घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच तत्पर असतो. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? इथं शिरीन आणि अनुक्रमे मारिया या दोघींची नावं शिरीन आणि मारिया. गोष्टी अवघड नसतात लेकरांनो, अवघड असते सरावासाठी मानसिकता तयार करणं. आळस हा माणसाचा शत्रू आहे, लक्ष द्या. शिरीन ही मारियापेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. हे शिरीन आणि मारिया यांच्या आजच्या वयाचं वर्णन. शिरीन मारियापेक्षा 3 वर्षांनी लहान. जर समजा मारिया एक्स वर्षाची जर आहे आज, हे त्यांच्या आजच्या वयाचं काय आहे वर्णन. शिरीन मारियापेक्षा 3 वर्षांनी लहान म्हणजे या मारियाचं वय जर एक्स तर या शिरीनचं वय एक्स वजा 3 वर्षांनी लहान म्हणून वजा 3. हे झालं त्यांच्या आजच्या वयाचं समीकरण. गणित म्हणते की 2 वर्षांनी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:6 होईल. होऊ द्या. इथं 2 वर्षांनी त्यांच्या वयाचं समीकरण कसं व्हायला लागलं बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. आजचं शिरीनच्या वयाचं समीकरण जर एक्स वजा 3 आहे तर आणखी 2 वर्षांनी शिरीनच्या वयाचं समीकरण किती, यासाठी या समीकरणात 2 ऍड करा, म्हणजे अधिक 2. इथं सुद्धा 2 का ऍड करायचे, तर आपण 2 वर्षांनी मारियाचं सुद्धा वय किती हे विचारायला लागलो, म्हणून इथं अधिक 2. आता 2 वर्षानंतर दोघींच्या वयाचं गुणोत्तर 5:6 अनुक्रमे शिरीन आणि मारिया. मग इथं शिरीन आणि छेदस्थानी मारिया.
हे भागीला स्वरूपात मांडणं म्हणजेच गुणोत्तर स्वरूपात मांडणं असा अर्थ. 2 वर्षानंतर या शिरीनच्या वयाचं गुणोत्तर व्हायला लागलं. याला तुम्ही संक्षिप्त केलं पाहिजे, जसं की एक्स वजा 3 अधिक 2, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह दिलं पाहिजे. म्हणजे हे झालं शिरीनचं 2 वर्षानंतरचं समीकरण स्वरूप वय भागीला मारियाचं एक्स अधिक 2. आता काय म्हणते गणित की 2 वर्षांनी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:6 होईल. 2 वर्षांनी त्यांच्या वयाचं गुणोत्तर म्हणजे कोणाच्या, शिरीन आणि मारिया यांच्या वयाचं गुणोत्तर 5:6, म्हणून इथं 5 इथं 6 आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 6चा या पदासोबत 5चा या पदासोबत म्हणजे 6 कंसामध्ये एक्स वजा 1 बराबर 5 कंसामध्ये एक्स अधिक 2. याच्यामध्ये 6 गुणिला एक्स का मांडायचे तर 6 आतील पदाला इथं 5 आतील पदाला गुणिला, म्हणून 6 गुणिला एक्स 6 एक्स वजा 6 1 6 बराबर 5 गुणिला एक्स 5 एक्स अधिक 5 दोन्ही 10. लेकरांनो हे 5 एक्स इकडे येताना 6 एक्स कडे येताना वजा स्वरूपात आणि या 10 कडे जाताना हे 6 अधिक स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक अधिक असेल लेकरांनो अधिक असेल तर वजा स्वरूपात गुणिला असेल भागीला स्वरूपात भागीला असेल गुणिला स्वरूपात अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. इथं ही वजाबाकी 6 एक्स मधून 5 एक्स गेले, उत्तर एक्स म्हणजे 1 एक्स राहिले. आता हे 10 आणि 6 यांची बेरीज 16 म्हणजे एक्सचं मूल्य 16 आलं. शिरीनचं आजचं वय किती? आता शिरीनच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती रे बाबा? एक्स वजा 3. इथं मांडा शिरीनचं आजचं वय समीकरण स्वरूप, शिरीनचं आजचं वय समीकरण स्वरूप किती आहे तर एक्स वजा 3. मग या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत अर्थात 16 वजा 3 म्हणजे ही वजाबाकी 13 वर्ष. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. मी निमित्त, मला काय तेवढं तुम्ही म्हणता लय मोठा हुशार माणूस नाही मी, आणि जे काय वाटते तुम्हाला ते तुमचा जिव्हाळा, तुमची मेहनत, तुमचं प्रेम लक्षात घ्या. तुम्ही लागावेत दोरी तांचे तिमीर दावो या माऊलीच्या उक्तीप्रमाणे मी फक्त थोडंसं गोरगरीब लेकरांच्या उत्थानासाठी, त्यांच्या जीवनात संपन्नता समृद्धी पर्याप्त वेळेमध्ये यावी यासाठी त्यांचा वेळ, पैसा, मेहनत वाया जाऊ नये यासाठी राबतो, कष्टतो. माऊलीनं निमित्त केल्यामुळं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. लेकरांच्या मनातील सरावामुळं गणिताची भीती दूर होते, पळून जाते, आत्मविश्वास वाढते. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनता. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता. ओके.